नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सई आईस्क्रीम खात असते, तर मुक्ताई तिच्याजवळ बसलेली असताना ती खूप गोंधळून गेलेली असते. तेव्हा मुक्ता मनाशी म्हणत असते की आज वेळ मारून येईल, मी खोटं बोलले, पण काय करणार, आज डायरेक्ट सई आणि सागर क्लिनिकमध्ये आले होते. असेच जर ते पुन्हा कधी आले आणि मी जर तिथे नसेल तर माझं सत्य पकडलं जाईल. असं किती दिवस मी खोटं बोलणार आहे? एका दिवशी घरात इमर्जन्सी आली तर काय करणार? काय करू, मला काही सुचतच नाही. तेवढ्यात सई मुक्ताईला आवाज देते, पण मुक्ताचं मात्र लक्ष नसतं. तेव्हा सई बोलते, मुक्ताई तुझं लक्ष कुठे असतंय, आईस्क्रीम संपलंय. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, सॉरी सॉरी, आईस्क्रीम संपलं ना, मग जा बाळा ब्रश करून ये. त्यानंतर इथे सागर हा सावनीच्या बोलण्याचा सारखा सारखा विचार करत असतो. तेव्हा तो म्हणत असतो की खरंच ही मुक्ता गोखले खरंच अशी वागेल का? ती खूप बडबड करते, विचित्र आहे, पण नाही नाही, ती अशी विश्वासघात करणार नाही. मग का खोटं बोलली असेल? सागरला लगेच आठवतं की क्लिनिकमध्ये गेल्यानंतर सागरने मुक्ताला फोन केलेला असतो आणि ज्यावेळेस मुक्ताने फोन उचललेला असतो त्यावेळेस लगेच त्यातून मुक्ता असा कुणाचा तरी आवाज आलेला असतो. पण कोण असेल तो? कुणी क्लिनिकमध्ये असेल का? खरंच हिला इमर्जन्सी असेल का? असा आता सागर विचार करू लागतो. त्याला सारखं सारखं सावनीचं बोलणं आठवत असतं. तू कितीही प्रेम कर, पण तुझ्याजवळ एकही मुलगी टिकू शकत नाही, तुझा संसार कधीही होणार नाही. तेव्हा आता सागर मनाशीच म्हणतो, नाही नाही, मी एकदाच हर्षवर्धनच्या जाळ्यात अडकलो. सईच्या वेळेस मी खूप मोठी चूक केली, मला मुक्तानेच बाहेर काढलं. आता नाही, आता मी एवढी मोठी चूक करणार नाही, नाहीतर मी यातून बाहेरच पडणार नाही. खरंच मुक्ता मला फसवत असेल का? मी मगाशी मुक्ताला प्रश्न विचारला, काही असेल तर मला सांगा, पण ती काही बोललीच नाही. का नसेल बोलली बरं? तेवढ्यात आता इंद्रा इथे येते. तेव्हा आता इथे आतमध्ये मुक्ताने सईला झोपी लावलेलं असतं. तेव्हा तीही विचारात पडलेली असते की सागर यावेळेस माझ्याबद्दल काय विचार करत असतील, खरंच मी खोटं बोलते असं त्यांना वाटत असेल का? पण काय करू स्वामी महाराजा, माझ्यावरती अशी वेळ पुन्हा येऊ देऊ नका, किती खोटं बोलावं लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, पण काय करणार, जोपर्यंत हे सगळं मिटत नाही तोपर्यंत ही अशी वेळ येतच राहणार ना. त्यापेक्षा सागरला सगळं खरं सांगून टाकू का? स्वातीताईंना सध्या राग येईन, त्यांनी मला शपथ घातली, पण काय करणार, यामुळे त्यांचंच भलं होईल ना. मी सागरला सांगूनच टाकते, आत्ता सांगू की उद्या, असा विचार मुक्ता करत असते. तेवढ्यात ती म्हणते, मी आत्ताच सांगते, असे म्हणून आता मुक्ता रूममधून बाहेर येत असते. तर इथे इंद्रा हॉलमध्ये सागरकडे आलेली असते आणि सागरला बोलते, सागर आज तुला माहिती आहे स्वातीचा दुबईवरून फोन आला होता. अरे जीवाची दुबई करते म्हणे, खरंच स्वातीला खूप चांगला नवरा मिळाला ना, त्याची मुलगी आणि माझी स्वाती यांच्यात खूप प्रेम करतो आणि खूप मस्त राहतो, कसलं व्यसन नाही काय नाही, खूप छान संसार चाललाय रे, असे म्हणून आता इंद्रा रडू लागते. तेव्हा सागर बोलतो, रडू नको मम्मी, तू तुला काय झालं? ती खुश आहे ना? आता हे सगळं मुक्ता ऐकत असते. मुक्तालाही खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच इंदिरा बोलते, सागर तुला आठवतं आज काय आहे? आज आदित्यचा बर्थडे आहे ना रे. तुला माहिती आहे लहानपणी जेव्हा त्याचा बर्थडे असायचा त्यावेळेस 12 वाजताच उठून बसायचा आणि कोण कोण त्याला विश करतंय हे बघायचा. एक दिवशी आपण मज्जा केली होती, सगळेजण खोटं खोटं झोपून राहिलो, किती रडला होता तो. हे सागरे, मी फोन करू का त्याला? तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, आता खूप उशीर झालाय, आपण उद्या सकाळी फोन करू, जास्त जागल्यानंतर ॲसिडिटी होते, तू जा बरं झोपायला. असे म्हणून आता इंद्राला तो आतमध्ये पाठवत असतो. तर हे सगळं बघत असताना मुक्ता म्हणते, नाही आत्ता ही वेळ नाही आहे, स्वातीताईंबद्दल जर काही सांगितलं तर मम्मी आणखीनच खचून जातील, नाही नको. असे म्हणून मुक्ताही आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इथे सावनी आदित्यला खाण्यासाठी फ्रूट घेऊन येते आणि फ्रूट घालत असतानाच लगेच आदित्य बघतो तर सावनीचं बोट कापलेलं असतं. तेव्हा आदित्य म्हणतो, मम्मा काय झालंय तुला? मग आता सावनी लगेच आदित्यला भडकवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ती म्हणते, मी खूप विचारात होते रे. मग आदित्य म्हणतो, कसला विचार करते मम्मा तू? तेव्हा सावनी म्हणते, माझी ना खूप इच्छा होती, म्हणजे स्वप्न होतं, सई आणि तू अशी दोघेही माझ्या कुशीत खेळले पाहिजे होते, आनंदात राहिले पाहिजे होते, पण ती मुक्ता तिने ना मला असा धडा शिकवला, मला सईला कधी भेटू पण देत नाही रे. असे म्हणून आता सावनी रडण्याचं नाटक करते. तेव्हा सागर त्या मुक्ताचीच बाजू घेतो असे आता ती आदित्यलाच सांगत असते. तेव्हा आदित्य म्हणतो, तू का तिचं उगाच टेन्शन घेते? तेव्हा सावनी म्हणते, अरे तिने मला धमकी दिली, सईसारखं आता तुला पण माझ्यापासून हिसकावून घेणार. आता मात्र आदित्य म्हणतो, थांब, मी सोडणार नाहीये त्यांना. आदित्य आता तिथून निघून जातो. तर सावनी त्या बोटाकडे बघत हसत असते. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी इंद्रा हॉलमध्ये आलेली असते. ती बघते तर सागर एकविरा देवीचं दर्शन घेत असतो. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या तुला काय झालं? तू तर देवाला मानत नव्हता ना, तू सोडून दिलं ना देवाला मानायचं. मग तेव्हा सागर म्हणतो, काय करणार, आलो देवाकडे, आज माझ्या आदित्यचा बर्थडे आहे ना, देवी आईला सांगत होतो की माझं बाळ माझ्या जवळ आलंय, पण ते माझ्याकडे डोकूनही बघत नाही, त्याला सद्बुद्धी दे. तेव्हा इंद्रा म्हणते, नको काळजी करू सागऱ्या, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आई मी असं काय पाप केलंय गं, सगळं दुःख माझ्याच वाटेला का आलंय? तुला आठवतं आदित्यला मी किती जीवापाड जपलंय लहानपणापासून. सईचा तरी मी जरा रागराग केला लहानपणी, पण आदित्यचा अजिबात नाही. एकदा रात्री त्याचा दात पडला होता तर आम्ही दोघांनी मिळून इथे तुळशी त्याचा दात पुरला होता. माझ्याकडे एवढं प्रेमाने बघणारा आदित्य माझ्याशिवाय राहत नव्हता. आता तोच माझ्याकडे कधी पाठ फिरून जातोय हे मला कळत नाहीये. काय चूक आहे माझी सांग नाही. असे म्हणून आता सागर लगेच रडू लागतो. तेव्हा इंद्रा म्हणते, काळजी करू नको, एकवीरा आई तुला जगातील सगळं सुख मिळवून देईन, काळजी करू नको सागऱ्या. असे म्हणून आता सागर तिथून निघून जातो. त्यानंतर लगेच इंद्रा एकवीरा आईला हात जोडते आणि म्हणते, आज माझ्या आदित्यचा बर्थडे आहे, माझ्या सागरची आणि त्याची भेट घडू दे.
असे आता ती देवाकडे प्रार्थना करत असते. त्यानंतर इथे आदित्य सकाळी सकाळी उठून सावनीच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो सावनीला आवाज देत असतो, मम्मा कुठे तू? त्याने आपल्या हाताने डोळे बंद केलेले असतात. तेव्हा सावनी म्हणते, कोण आहे? अरे आदित्य तू, काय झालंय तुझ्या डोळ्यांना, दाखव बरं काय झालंय, असे आता सावनी त्याला म्हणू लागते. तेव्हा आदित्य म्हणतो, नाही मम्मा तू मला आधी विश कर बरं. तेव्हा सावनी म्हणते, नाही नाही आधी डोळे दाखव काय झालंय बरं. मग आता आदित्य लगेच डोळे उघडतो. मग सावनी त्याला बर्थडे विश करते. तेव्हा आदित्य म्हणतो, मी ठरवलं होतं आज पहिल्यांदा विश माझ्या मम्माकडून घ्यायचं आणि मम्माचा चेहरा बघायचा, तू खूप बेस्ट आहे मम्मा माझ्यासाठी, असे आता तो सावनीला म्हणू लागतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो आणि हर्ष अंकलने तुझ्यासाठी मस्त असं सरप्राईज ठेवलं आहे बरं का, तुझ्या बर्थडेची पार्टी. आधी ना माझी खूप इच्छा होती तुझ्याशी मोठमोठे बर्थडे साजरी करण्याची, पण काय करणार, तुझा पप्पा कधीच तुझे बर्थडे साजरे करत नव्हता ना, पण आता तू मोठा झाला की नाही, तुला जे हवंय आणि मला जे हवंय तेच होणार आहे. तेव्हा आता लगेच सावनी त्याला म्हणते, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, पण ते आत्ता नाही सांगणार हा. तेव्हा आता आदित्य म्हणतो, मम्मा तू गेस्ट लिस्ट बनवली आहे का? तेव्हा सावनी बोलते, हो. तेव्हा आदित्य म्हणतो, मला त्यात एका स्पेशल माणसाचं नाव घालायचं आहे. तेव्हा सावनी म्हणते, कोण आहे तो स्पेशल माणूस? तेव्हा आदित्य बोलतो, सागर कोळी. आता त्याला मी चांगलाच धडा शिकवणार आहे. सावनी मात्र खूपच खुश होते. त्यानंतर इथे आता कोळी फॅमिली सगळंजण जेवायला टेबलावरती बसलेले असतात. तर मुक्ता त्यांना जेवायला वाढत असते. तेव्हा इंद्रा आणि बापू काका तर खूपच खुश होतात आणि म्हणतात, सुनबाई काय थालीपीठ बनवलीत मस्त, खूप छान हा. तेव्हा मुक्ता बोलते, पुढच्या वेळेस ना मस्त प्लॅन करेल, त्यावर असा लोण्याचा गोळा ठेवला ना खूप छान लागतं ते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, लोण्याचा गोळा? आता मात्र सागर विचारात पडलेला असतो. तेवढ्यात लगेच सागरला फोन येतो. तर सागर फोन उचलतो तर फोन आदित्यचा असतो. आता मात्र आदित्यचा फोन आहे असे म्हणतात सर्वजण हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे करू लागतात. तेव्हा सागर म्हणतो, आदित्य बाळा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा आदित्य म्हणतो, ठीक आहे, thank you, पण माझं एक काम होतं ते कराल का? तेव्हा सागर म्हणतो, हो हो बोल ना, काय हवंय तुला? तेव्हा आदित्य म्हणतो, माझी बर्थडे पार्टी आहे आज, तुम्ही याल ना प्लीज, असे म्हणून आता तो सागरला विचारू लागतो. तेव्हा सागर म्हणतो, हो हो तू म्हणशील तेव्हा यायला मी तयार आहे, असे म्हणून आता आदित्य फोन बंद करतो. त्यानंतर सागर लगेच देवी आईचे आभार मानतो. तेव्हा इंद्रा बोलते, सागऱ्या मी म्हटलं होतं ना सगळं काही ठीक होईल, बघ तुझा पोरगा आहे ना तो तुझ्याकडे येणारच. आता मात्र पूर्ण फॅमिलीच खूपच खुश झालेली असते. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, स्वामी बरं झालं, किती फॅमिली खुश दिसते आजही, असंच स्वातीताईंचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे, म्हणजे सगळं काही ठीक होईल. त्यानंतर इंद्रा आता लगेच आदित्यची आठवण काढत असते आणि म्हणत असते, माझ्या आदित्यला गाजराचा हलवा खूप आवडतो, मी तो बनवते, त्याला मी देणारच आहे बनवून. त्यानंतर मग आता सागर मिहीरला कॉल करतो. तेव्हा मिहीर म्हणतो, हो दादूस तू लवकर ये आपल्याला मीटिंगला. तेव्हा सागर म्हणतो, ते सगळं राहू दे, माझं एक जगातलं सगळ्यात भारी गिफ्ट असं काहीतरी मस्त आदित्यसाठी घेऊन ये, आज आदित्यचा बर्थडे आहे, त्याने मला बोलवलं आहे. तेव्हा आता मिहीर खूपच बघतो तर म्हणतो, दादूस तू खूपच आनंदी आहे रे. तेव्हा सागर म्हणतो, हो जगातील सगळ्यात आनंदी बाप झालोय मी आज, माझ्या मुलाने मला बर्थडेला बोलवलं, त्यामुळे सगळ्यात भारीतल्या भारी गिफ्ट तू घेऊन ये, तुला सांगतो लवकर घे.
फोन बंद कर, आता पटकन जा, असे म्हणून आता सागर फोन ठेवतो. तर मिहीरही खूपच खुश होतो, कारण त्याचा दादूस आज खूपच खुश असतो. त्यानंतर इथे आता मुक्ता क्लिनिकमध्ये आलेली असते. क्लिनिकमध्ये असलेल्या त्या मॅडमचं बोलणं मुक्ता ऐकते की माझे दागिने सगळे मी गहाण टाकणार आहे. तेव्हा लगेच मुक्ताला मम्मीचं बोलणं आठवतं की तुझ्या लग्नाचे दागिने तुझ्या आईवडिलांनी दिलेत ना, ते तुझ्याजवळच ठेव. तेव्हा मुक्ता म्हणते, म्हणजे माझे सर्व दागिने विकून मी स्वातीताईंची मदत करू शकते. तेव्हा आता स्वातीचा लगेच मुक्ताला फोन येतो आणि म्हणतो, त्या मुलीचा फोन आला होता, ती 15 लाख मागते, काय करावं काही सुचतच नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळी व्यवस्था केली. तेव्हा स्वाती म्हणते, काय केलंय? तेव्हा आता मुक्ता तिला म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता कार्तिक विचारतो, काय झालं? स्वाती म्हणते, तिनं काहीतरी मार्ग शोधलाय. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता हर्षवर्धन सागरला म्हणत असतो, आलास तू पार्टीला? चक्क आज तुझ्या मुलाने तुला पार्टीला बोलवलं असं वाटत असेल ना तुला, पण तसं नाही आहे बरं का. आता मात्र लगेच सागर म्हणतो, तू काका आहेस आणि तू काका म्हणूनच राहा, तू बाप होण्याचा प्रयत्न करू नको, असे आता सागरनेही हर्षवर्धनला चांगलेच सुनावलेले असते. तर आता मुक्ता आणि सई ही सागरबरोबर पार्टीला आलेले असतात. तेव्हा सावनी म्हणते, मुक्ता आलीस तू? तू तर मला धमकी दिली होती ना, माझा आदित्यही तुझ्याकडे लवकर येईल, पण तसं काही होणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, मुलं ना प्रेमाची भुकलेली असतात आणि जेव्हा त्यांना प्रेमाची आठवण येईल ना, तेव्हा ते आपोआप माझ्याकडे येईल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.